सध्या थंडीमुळे सावंतवाडी धुक्यात हरवते. मागच्या काही दिवसात पुन्हा धुकं दिसू लागलंय. यामुळे मोती तलावाच्या काठावरून सावंतवाडीचं नयनरम्य वातावरण पाहायला मिळत आहे. 9 वाजेपर्यंत हे धुकं तसंच असतं. दाट धुक्यामुळे सूर्यकिरणही काहीशी उशिरानं दिसतायत. मॉर्निंग वॉकला येणाऱ्यांना, प्रवास करणाऱ्यांना या धुक्यातून वाट काढत जावं लागतंय. ही दृश्य आपल्या मोबाईलमध्ये कैद केली आहेत आमचे व्हिडिओ एडिटर मयुरेश राऊळ यांनी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.